नमस्कार मित्रांनो, वैदिक ज्योतिषातील राशी 12 असतात आणि महिन्यांची संख्याही 12 असते. आणि तुमचा जन्म महिना तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल खूप काही सांगतो. जन्माच्या महिन्यानुसार कोणत्याही व्यक्तीच्या स्वभावाचे अनेक गुपिते उलगडली जाऊ शकतात. जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत जन्मलेले लोक वेगवेगळ्या स्वभावाचे असतात. आज आम्ही तुम्हाला 12 महिन्यांमध्ये जन्मलेल्या लोकांचा स्वभाव आणि त्यांच्यासाठी शुभशुभ गोष्टींबद्दल माहिती देणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा, तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर 1, जानेवारी. जानेवारीमध्ये जन्मलेले युवक electronic media, army, chartered accountant, lecturership किंवा सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये जातात. त्यांच्या नेतृत्व क्षमतेचं जग कौतुक करते. त्यांच्यात आत्मविश्वास, दृढता आणि महत्वाकांक्षेची अद्भुत ताकद असते. हे लोक मेहनती नव्हे तर प्रचंड मेहनती असतात. वाणीची देवी त्यांच्यावर विशेष प्रसन्न असते आणि ते बोलण्यात जादूगार असतात. त्यांना सर्वांना सोबत घेऊन चालायला आवडतं, पण विस्कळीतपणा त्यांना आवडत नाही. यांचे मन स्वच्छ काचेसारखा असते आणि त्यांच्यात माणस ओळखण्याची विलक्षण ताकद असते. तरीही हे आपल्या जवळच्या लोकांकडूनच फसवले जातात. काम आणि करिअरबद्दल त्यांच्यात एक प्रकारची दिवाणगी असते. ते अत्यंत संस्कारी आणि आदर्श मुलासारखे समाजावर आपली छाप सोडतात. बऱ्याच लोकांसाठी ते प्रेरणास्थान असतात, हे त्यांना स्वतःलाही माहीत नसते. अत्यंत स्वच्छ आणि प्रतिष्ठित स्वभावाचे हे जानेवारीचे लोक आपल्या प्रत्येक कामावर स्वतःच बारकाईने लक्ष ठेवतात. 1, 10 आणि 17 हे अंक त्यांच्यासाठी शुभ मानले जातात. तर तपकिरी, निळा, काळा आणि गडद हिरवा रंग त्यांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतो. शनिवार आणि बुधवार हे दिवस त्यांच्यासाठी भाग्यशाली ठरतात. नील, फिरोजा किंवा ॲमेथिस्ट हे रत्न त्यांचे जीवन समृद्ध करू शकतात. लोखंड आणि तांबे हे धातू त्यांच्यासाठी अनुकूल ठरतात. पश्चिम आणि दक्षिण पश्चिम दिशा त्यांच्या प्रगतीसाठी फायदेशीर असतात. मात्र सोन्याचा अतिवापर त्यांच्यासाठी अडचणी निर्माण करू शकतो. त्वरित निर्णय घेणं आणि हट्टी स्वभाव कधी कधी त्यांच्यासाठी हानिकारक ठरू शकतो. जर हे लोक संयम आणि शिस्तीने आपल्यासाठी शुभ असलेल्या गोष्टींचा स्वीकार करतात, तर ते जीवनात निश्चितच यश आणि समृद्धी प्राप्त करू शकतात. नंबर 2, फेब्रुवारी. फेब्रुवारीमध्ये जन्मलेले लोक अनेकदा डॉक्टर, लेखक, शिक्षक, चित्रकार, संगणक तज्ज्ञ किंवा नेते होतात.
त्यांना इतर क्षेत्रांमध्ये यश मिळवण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो आणि नशिबाच्या बाबतीत हे थोडे मागे राहतात. त्यांच्या प्रतिभेच्या तुलनेत त्यांना पद आणि पैसा फार वेळाने मिळतो किंवा कधीकधी मिळतच नाही. त्यांचा मूड जर आनंदी असेल तर फारच आनंदी असतो, पण दुःखी असतील तर फारच दुःखी होतात. त्यांची भावुकता त्यांच्या करिअरमधील अडथळा ठरते आणि यावर विजय मिळवणे अत्यंत गरजेचं असतं. हे लोक अनेकदा सहजपणे फसवले जातात, कारण प्रत्येकावर विश्वास ठेवणे ही त्यांची कमजोरी असते. पण त्यांच्यात सर्जनशीलता, संवेदनशीलता आणि स्वतंत्र विचार करण्याची विलक्षण क्षमता असते. त्यांच्यासाठी 2, 3, 11 आणि 22 हे अंक शुभ मानले जातात. बैंगणी, निळा, हलका हिरवा आणि सिल्व्हर रंग त्यांच्या जीवनात भाग्य घेऊन येतो. गुरुवार आणि सोमवार हे त्यांच्यासाठी विशेष लाभदायक दिवस असतात. फिरोजा, पुखराज आणि मुंगा हे रत्न त्यांच्या भाग्याला चमक देऊ शकतात. चांदी आणि प्लॅटिनम हे धातू त्यांच्यासाठी अनुकूल मानले जातात. उत्तर पूर्व दिशा त्यांना यश मिळवून देण्यासाठी मदत करते. लोखंडाचा अतिवापर त्यांच्या आयुष्यात अशुभ परिणाम देऊ शकतो. अधिक भावुक होणं, अस्थिरता आणि निर्णय घेण्यास संकोच हे त्यांच्या विकासात अडथळे निर्माण करतात. सर्व फेब्रुवारीमध्ये जन्मलेल्या लोकांना असा सल्ला दिला जातो की त्यांचा व्यक्तिमत्व दृढ ठेवा आणि आत्मविश्वास कधीही ढळू देऊ नका. वेळोवेळी आवश्यक त्या बदलांना स्वीकारा आणि जुन्या विचारसरणीचा त्याग करा, मग तुमच्यासारखा सुंदर माणूस कोणीही असू शकणार नाही. नंबर 3, मार्च. मार्चमध्ये जन्मलेले लोक उच्च शिक्षण घेतात आणि मोठ्या पदांवर पोहोचतात. या लोकांसाठी मेडिकल, इंजिनिअरिंग, केमिस्ट्री अशा क्षेत्रांमध्ये काम करणे लाभदायक ठरते. मार्चमध्ये जन्मलेले लोक हृदयाने खूप कोमल असतात. असं म्हणतात की या महिन्यात जन्म घेणारे जातक परोपकारी, दानशूर आणि धार्मिक स्वभावाचे असतात. धर्म आणि समाजकल्याणाच्या कामांमध्ये हे लोक अग्रेसर असतात. इतकंच नव्हे तर हे लोक मिलनसार असल्यामुळे अगदी अनोळखी लोकांशी देखील सहज मैत्री प्रस्थापित करतात. याशिवाय मार्चमध्ये जन्मलेल्या लोकांचे बुद्धिमत्तेचं प्रमाण खूपच जास्त असतं. हे लोक इतके बुद्धिमान असतात की त्यांना फसवणे प्रत्येकाच्या आवाक्याबाहेरचं असतं. तसेच हे लोक कोणताही कटकारस्थान किंवा षड्यंत्र उधळून लावण्यामध्ये निष्णात असतात. या लोकांचा एकदा विश्वास तुटला की तो पुन्हा मिळवणे अत्यंत कठीण असते.
यांच्यात कल्पनाशक्ती, आत्मविश्वास आणि नैसर्गिक नेतृत्वगुण असतो. यांच्यासाठी 3, 5, 12 आणि 21 हे अंक शुभ मानले जातात. हलका हिरवा, गुलाबी, पिवळा आणि समुद्री निळा रंग त्यांच्या जीवनात सौभाग्य घेऊन येतो. मंगळवार आणि गुरुवार हे दिवस त्यांच्यासाठी विशेषतः शुभ असतात. पुखराज, मुंगा किंवा माणिक, रुबी यांसारखी रत्न त्यांचं भाग्य अधिक बलवान बनवू शकतात. तांबे आणि पितळ हे धातू त्यांच्यासाठी अनुकूल मानले जातात, तर पूर्व आणि दक्षिण दिशा त्यांना यश मिळवून देण्यात मदत करतात. लोखंडाचा अधिक वापर आणि अनावश्यक राग त्यांच्यासाठी हानिकारक ठरू शकतो. तसेच अतिभावुकता आणि घाईघाईने निर्णय घेण्याची प्रवृत्ती त्यांच्या प्रगतीत अडथळे निर्माण करू शकते. जर या लोकांनी आपली सकारात्मक ऊर्जा योग्य दिशेने वापरली आणि शुभ गोष्टींचा स्वीकार केला, तर हे जीवनात यश, समृद्धी आणि समतोल सहज प्राप्त करू शकतात. नंबर 4, एप्रिल. एप्रिलमध्ये जन्मलेले लोक वर्कहोलिक असतात आणि त्यांना स्वतंत्र राहणं आवडतं. हे लोक बहुतेक वेळा आपल्या कामात मग्न असतात. एप्रिलमध्ये जन्मलेले लोक अनेक क्षेत्रांमध्ये यशस्वी होतात, जसं की क्रीडा, मीडिया, जाहिरात, राजकारण आणि व्यवसाय. हे लोक आपल्या व्यावसायिक जीवनात खूपच उत्साही असतात आणि आपल्या ध्येयाला गाठण्यासाठी प्रचंड मेहनत घेतात. एप्रिलमध्ये जन्मलेले लोक खूप संवेदनशील असतात आणि प्रत्येक भावना तीव्रतेने अनुभवतात. त्यामुळे त्यांना आपल्या आजूबाजूच्या लोकांना सहजपणे समजून घेण्याची शक्ती प्राप्त होते. हे लोक खूप भावनाशील असतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांच्यावर अन्याय करणाऱ्यांशी हे नेहमी चांगलेच वागतील. त्यांना फसवणूक मुळीच सहन होत नाही. त्यांच्यात सहानुभूती असल्यामुळे जर कोणाचं दुःख त्यांच्या लक्षात आलं, तर ते लगेच त्यावर तोडगा काढायला सज्ज होतात. यांच्यासाठी 1, 9, 10 आणि 19 हे अंक शुभ मानले जातात. लाल, नारिंगी, सोनेरी आणि क्रीम रंग त्यांच्या जीवनात सौभाग्य घेऊन येतो. मंगळवार आणि रविवार हे दिवस त्यांच्यासाठी विशेषतः शुभ असतात. मुंगा, हिरा किंवा नीलम यांसारखी रत्न त्यांचं भाग्य अधिक बलवान बनवू शकतात. तांबे आणि सोनं यांसारख्या धातू त्यांच्यासाठी अनुकूल मानल्या जातात, तर पूर्व आणि दक्षिण-पूर्व दिशा त्यांना यश मिळवून देण्यासाठी सहाय्यक ठरतात. लोखंडाचा अधिक वापर आणि आवेगात घेतलेले निर्णय त्यांच्यासाठी हानिकारक ठरू शकतात.
तसेच अतिहट्ट आणि राग त्यांच्या नात्यांमध्ये तणाव निर्माण करू शकतात. जर हे लोक आपली ऊर्जा योग्य दिशेने वापरतात आणि आपल्या शुभ गोष्टींचा स्वीकार करतात, तर ते जीवनात यश, समृद्धी आणि स्थैर्य प्राप्त करू शकतात. नंबर 5. मे. मे महिन्यात जन्मलेले लोक विविध प्रकारच्या करिअरमध्ये यशस्वी होतात, जसे की वास्तुकला, इंजिनिअरिंग, वित्त, शेती, पर्यावरण विज्ञान, पायलट, डॉक्टर, पत्रकार. मे महिन्यात जन्मलेले लोक बोलताना खूप विचार करून बोलणं पसंत करतात आणि यांच्यात समस्येचं उत्तर लवकर शोधण्याची कला असते. तसेच या महिन्यात जन्मलेले लोक नवीन माहिती लवकर समजून घेतात आणि त्यांच्यात एक वेगळी नेतृत्व क्षमता दिसून येते, जी त्यांना यशस्वी रणनीतिकार आणि दूरदर्शी बनवते. त्यांना जी भूमिका दिली जाते ती ते अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडतात. मेमध्ये जन्मलेल्यांचा स्वभाव अत्यंत मिलनसार असतो. हे लोक सहानुभूतीशील आणि समजूतदार असतात. हे उत्कृष्ट श्रोते आणि उत्तम संवाद साधणारे असतात आणि त्याचमुळे त्यांचे नातेसंबंध दीर्घकाळ टिकतात. मे महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत संघटित असतात, त्यामुळे ते चांगले व्यावसायिकही बनतात. त्यांच्यासाठी 5, 6, 9, 15 आणि 24 हे अंक शुभ मानले जातात, तर हिरवा, गुलाबी, पांढरा आणि हलका निळा रंग त्यांच्या जीवनात सौभाग्य आणतो. बुधवार आणि शुक्रवार हे त्यांच्यासाठी विशेषतः शुभ असतात. हिरा आणि पन्ना यांसारखी रत्न त्यांचं भाग्य अधिक बळकट करू शकतात. तांबे, चांदी आणि प्लॅटिनम यांसारख्या धातू त्यांच्यासाठी अनुकूल मानल्या जातात, तर उत्तर आणि पश्चिम दिशा यश मिळवण्यासाठी सहाय्यक ठरतात. लवकर रागावणं, हट्टीपणा आणि कठोर मन हे त्यांच्या नकारात्मक गुणांमध्ये मोडतात. साहित्य आणि कला यामध्ये त्यांना विशेष रुची असते. नंबर 6. जून. जून महिन्यात जन्मलेले लोक अनेक प्रकारच्या करिअरमध्ये यशस्वी होतात, जसे की शिक्षक, डॉक्टर, वकील, राजकारणी, पत्रकार, कलाकार, संगीतकार आणि अधिकारी. जूनमध्ये जन्मलेले लोक मेहनती, मिलनसार आणि व्यवहारिक असतात. हे लोक बुद्धिमान, सर्जनशील आणि भावनिक असतात. त्यांचा स्वभाव दयाळू आणि नम्र असतो आणि हे लोक सौम्य मनाचे असतात, जे नेहमी इतरांच्या मदतीसाठी पुढे असतात. याशिवाय या लोकांना स्वतःच्या मर्जीने जगायला आवडतात आणि इतरांच्या अधीन राहणं त्यांना पसंत नसतं. त्यांच्यासाठी 2, 5, 7, 11 आणि 23 हे अंक शुभ मानले जातात. हलका हिरवा, पिवळा, पांढरा आणि चंदेरी रंग त्यांच्या जीवनात सौभाग्य आणतात. सोमवार आणि बुधवार हे त्यांच्यासाठी विशेष शुभ असतात. पन्ना आणि मोती यांसारखी रत्न त्यांच्या भाग्याला बळकटी देऊ शकतात.
चांदी, प्लॅटिनम आणि कांस्य, ब्रॉन्झ यांसारख्या धातू त्यांच्यासाठी अनुकूल मानल्या जातात, तर उत्तर आणि पूर्व दिशा त्यांना यश मिळवण्यास सहाय्यक ठरतात. लोखंडाचा अधिक वापर आणि अतिचिंता त्यांच्यासाठी हानिकारक ठरू शकतात, तर अतिभावुकता आणि अस्थिर वृत्ती त्यांच्या प्रगतीत अडथळा आणू शकतात. जर हे लोक आपली ऊर्जा योग्य दिशेने वापरतात आणि शुभ गोष्टींचा स्वीकार करतात, तर ते जीवनात समतोल, यश आणि समृद्धी मिळवू शकतात. नंबर 7. जुलै. जुलैमध्ये जन्मलेले लोक अनेक क्षेत्रांमध्ये यशस्वी होतात. हे मेहनती, फोकस्ड आणि आशावादी असतात. असं म्हणतात की जुलैमध्ये जन्मलेले लोक कलाकार, ट्रेन ड्रायव्हर, सल्लागार, खेळ व संस्कृती, ज्योतिष, लेखक, पत्रकार आणि राजकारणात यशस्वी होतात. जुलैमध्ये जन्मलेले लोक कधीही पैशांची विशेष काळजी घेत नाहीत. हे लोक नेहमी इतरांसाठी काम करत राहतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात कोणतीही समस्या उद्भवू नये. हे लोक अत्यंत स्वच्छ आणि आध्यात्मिक असतात. हे फार कमी लोकांकडून मदत घेतात आणि स्वतःच्या हिमतीवर गोष्टी मिळवतात. जुलैमध्ये जन्मलेल्यांचं व्यक्तिमत्व रहस्यमय आणि शांत असतं, तसेच ते अत्यंत विचारपूर्वक निर्णय घेतात. त्यांना कधी, कुठे आणि किती बोलायचं हे चांगलं माहीत असतं. समोरच्याच्या स्वभावानुसार ते आपलं वागणं ठरवतात, कारण ते फार उत्तम मुत्सद्दी असतात. त्यांचं मन अत्यंत स्वच्छ असतं आणि ते कोणाबद्दलही मनात आकस ठेवत नाहीत. त्यांच्यासाठी 2, 3, 9 आणि 11 हे अंक शुभ मानले जातात. पांढरा, चंदेरी, नारिंगी आणि सोनेरी रंग त्यांच्या जीवनात सौभाग्य घेऊन येतो. सोमवार आणि रविवार हे दिवस त्यांच्यासाठी विशेष शुभ ठरतात. मोती आणि माणिक, रुबी यांसारखी रत्न त्यांच्या भाग्याला बळकटी देऊ शकतात. चांदी, सोनं आणि पितळ यांसारख्या धातू त्यांच्यासाठी अनुकूल मानल्या जातात, तर उत्तर आणि पूर्व दिशा यश मिळवण्यासाठी सहाय्यक ठरतात. अति आत्मविश्वास आणि घाईघाईने घेतलेले निर्णय त्यांच्या प्रगतीत अडथळा आणू शकतात. जर हे लोक आपली ऊर्जा योग्य दिशेने वापरतात आणि शुभ गोष्टींचा स्वीकार करतात, तर ते जीवनात समतोल, यश आणि समृद्धी प्राप्त करू शकतात. नंबर 8. ऑगस्ट. ज्योतिषानुसार ऑगस्टमध्ये जन्मलेले लोक नेते, कलाकार, लेखक, संगीतकार, प्रशासकीय अधिकारी वगैरे बनतात आणि हे लोक आत्मविश्वासी, संघटित आणि व्यावहारिक असतात. यांच्यात नेतृत्वगुण असतात आणि हे लोक आपल्या मेहनत व गुणांच्या बळावर मोठ्या पदांपर्यंत पोहोचतात. हे लोक कुणावरही लवकर विश्वास ठेवत नाहीत आणि चांगल्या लोकांसाठी चुंबकासारखे असतात.
ते चांगल्या व्यक्तींच्या सहवासात राहतात आणि लक्षात ठेवा की ऑगस्टमध्ये जन्मलेले लोक तुम्हाला कधीही फसवणार नाहीत. ऑगस्टमध्ये जन्मलेली व्यक्ती कोणाशीही सहजपणे आपली मनाची गोष्ट शेअर करत नाही. हे लोक केवळ विश्वास बसल्यावरच आपली मनातील गोष्ट सांगतात. यांच्यासाठी 1, 3, 5 आणि 9 हे अंक शुभ मानले जातात, तर सोनेरी, नारिंगी, हिरवा आणि पांढरा रंग त्यांच्या जीवनात सौभाग्य घेऊन येतो. रविवार आणि बुधवार हे दिवस त्यांच्यासाठी विशेषतः शुभ असतात आणि माणिक तसेच पन्ना यांसारखी रत्न त्यांचं भाग्य अधिक बळकट करू शकतात. सोनं, तांबे आणि प्लॅटिनम यांसारख्या धातू त्यांच्यासाठी अनुकूल मानल्या जातात, तर पूर्व आणि उत्तर दिशा यश मिळवण्यासाठी सहाय्यक ठरतात. ऑगस्टमध्ये जन्मलेल्या लोकांचा हट्टी स्वभाव त्यांच्या प्रगतीत अडथळा निर्माण करतो आणि अनेकदा त्यांच्या चुकांमुळे त्यांना नुकसानही पोहोचतं. अहंकार आणि संकोच हे त्यांच्या विकासाला अडथळा ठरू शकतात. जर हे लोक आपली ऊर्जा योग्य दिशेने वापरतात आणि आपल्यासाठी शुभ गोष्टींचा स्वीकार करतात, तर ते जीवनात यश, समृद्धी आणि स्थैर्य प्राप्त करू शकतात. नंबर 9. सप्टेंबर. ज्योतिषानुसार सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक उत्कृष्ट शास्त्रज्ञ, शिक्षक, सल्लागार, राजकारणी, अभियंता, डॉक्टर, पोलीस आणि सैन्यात करिअर करू शकतात. या लोकांपैकी बहुतांश मेहनती आणि प्रामाणिक असतात. हे व्यावहारिक, बुद्धिमान आणि संतुलित स्वभावाचे असतात. सप्टेंबरमध्ये जन्मलेल्यांचं हृदय कोमल असतं आणि ते खूप भावुकही असतात. मात्र हे लोक इतरांपुढे स्वतःला खूप मजबूत दाखवण्याचा प्रयत्न करतात. मंगळ ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे या लोकांना राग पटकन येतो आणि ते आपला राग लपवत नाहीत, तर लगेच व्यक्त करतात. त्याचबरोबर नातेसंबंधांमध्ये कोणत्याही प्रकारची फसवणूक त्यांना अजिबात सहन होत नाही. हे लोक स्वतःच्या आणि पार्टनरच्या नात्यामध्ये कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीची ढवळाढवळ अजिबात सहन करत नाही. यांच्यासाठी 5, 6, 14, 15 आणि 24 हे अंक शुभ मानले जातात, तर हिरवा, हलका निळा, गुलाबी आणि पांढरा रंग त्यांच्या जीवनात सौभाग्य घेऊन येतो. बुधवार आणि शुक्रवार हे त्यांच्यासाठी विशेषतः शुभ असतात आणि पन्ना तसेच हिरे यांसारखी रत्न त्यांच्या भाग्याला बळकटी देऊ शकतात. चांदी, तांबे आणि प्लॅटिनम यांसारख्या धातू त्यांच्यासाठी अनुकूल मानल्या जातात, तर उत्तर आणि पश्चिम दिशा यश मिळवण्यासाठी सहाय्यक ठरतात. लोखंडाचा अधिक वापर आणि अतिसंकोच त्यांच्यासाठी हानिकारक ठरू शकतो, तसेच अतिविश्लेषण आणि निर्णय घेण्याची प्रवृत्ती त्यांच्या विकासात अडथळा निर्माण करू शकते. जर हे लोक आपली ऊर्जा योग्य दिशेने वापरतात आणि शुभ गोष्टींचा स्वीकार करतात, तर ते जीवनात समतोल, यश आणि समृद्धी मिळवू शकतात.
नंबर 10. ऑक्टोबर. तुमच्यासाठी टेक्नॉलॉजी, राजकारण, कला, अभिनय, बिझनेस किंवा वैद्यकीय क्षेत्र उपयुक्त ठरतात. हेही मान्य करावं लागेल की तुम्ही तुमच्या क्षेत्रात शिखर गाठल्याशिवाय थांबत नाही आणि सातत्याने उत्कृष्टतेचे स्वप्न पाहता आणि ती पूर्णही करता. हे लोक आपल्याभोवती एक रहस्यमय वलय निर्माण करून ठेवतात आणि ते तोडणं प्रत्येकाच्या शक्तीच्या पलीकडचं असतं. सर्वांशी तुमची मैत्री होईलच असं नाही, कारण तुमचं व्यक्तिमत्व राजेशाही असतं. प्रत्येक गोष्ट नीटनेटकीपणाने करणे ही तुमची खासियत असते आणि तुम्हाला अस्ताव्यस्तपणा अजिबात आवडत नाही. यांच्यासाठी 6, 9, 15 आणि 24 हे अंक शुभ मानले जातात, तर गुलाबी, पांढरा, निळा आणि गडद लाल रंग त्यांच्या जीवनात सौभाग्य घेऊन येतात. शुक्रवार आणि मंगळवार हे त्यांच्यासाठी विशेषतः शुभ असतात आणि हिरे, मुंगा किंवा ओपल यांसारखी रत्न त्यांच्या भाग्याला बळकटी देऊ शकतात. चांदी, तांबे आणि स्टील यांसारखे धातू अनुकूल मानले जातात, तर पश्चिम आणि दक्षिण दिशा यश मिळवण्यासाठी सहाय्यक ठरतात. नकारात्मक विचारसरणी त्यांच्यासाठी हानिकारक ठरू शकते, तर अति गोपनीयता आणि घाईघाईत घेतलेले निर्णय त्यांच्या प्रगतीत अडथळा आणू शकतात. जर हे लोक आपली ऊर्जा योग्य दिशेने वापरतात आणि शुभ गोष्टी स्वीकारतात, तर ते जीवनात समतोल, यश आणि समृद्धी मिळवू शकतात. नंबर 11. नोव्हेंबर. ज्योतिषानुसार नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक संशोधन, शस्त्रक्रिया, गुप्तचर कार्य, उद्यमशीलता, वित्त आणि व्यवस्थापन यांसारख्या क्षेत्रात यशस्वी होतात. हे लोक आपल्या कामात अत्यंत एकनिष्ठ आणि दृढ निश्चयी असतात. यांची सर्वात मोठी खासियत म्हणजे हे लोक आपले वचन पाळतात. हे स्वतः वचन मोडत नाही. यांना वचन मोडणारे लोक अजिबात आवडत नाही. नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक आर्थिक आणि व्यवस्थापन क्षेत्रात अत्यंत यशस्वी असतात आणि पैसा पैशाला कसा जोडायचा हे त्यांना चांगलं माहीत असतं. त्यांची अंतर्ज्ञानशक्ती खूप प्रबळ असते, म्हणजे येणाऱ्या संकटाची जाणीव त्यांना आधीच होते. हे लोक आपल्या कुटुंबासाठी खूप काही करायची इच्छा बाळगतात. यांच्यासाठी 3, 5, 9, 11 आणि 22 हे अंक शुभ मानले जातात, तर गडद लाल, जांभळा, नारिंगी आणि समुद्री हिरवा रंग सौभाग्य घेऊन येतो. मंगळवार आणि गुरुवार हे विशेषतः शुभ दिवस असतात आणि मुंगा व पुखराज यांसारखी रत्न भाग्य बळकट करू शकतात. तांबा, कांसा आणि सोनं यांसारख्या धातू अनुकूल मानल्या जातात, तर दक्षिण आणि पूर्व दिशा यश मिळवण्यासाठी सहाय्यक ठरतात.
हे लोक मनाने कोमल असतात, पण त्यांचा राग त्यांच्या सगळ्यात वाईट गोष्टींपैकी एक असतो. अधीरता आणि अति आत्मविश्वास त्यांच्या निर्णयांवर परिणाम करू शकतो. जर हे लोक आपली ऊर्जा योग्य दिशेने वापरतात आणि शुभ गोष्टी स्वीकारतात, तर ते जीवनात यश, समृद्धी आणि अंतर्गत समतोल मिळवू शकतात. नंबर 12. डिसेंबर. त्यांची संघटन क्षमता, शिस्त आणि व्यावहारिक दृष्टिकोन त्यांना व्यवस्थापक, सरकारी अधिकारी, सीईओ, व्यावसायिक नेता आणि प्रशासकीय पदांसाठी योग्य बनवतात. डिसेंबरमध्ये जन्मलेल्यांचा स्वभाव व्यावहारिक असतो आणि हे लोक आपल्याला त्यांच्या गोड वाणीने सहज मित्र बनवतात. या लोकांची एक खासियत म्हणजे हे प्रत्येकाला आपल्या बोलण्याने मोहवून टाकतात. हे लोक आपल्या कुटुंब आणि मित्रांशी खूप जवळचे असतात आणि प्रत्येक परिस्थितीत त्यांचा साथ देतात. हे कठीण प्रसंगातही आपल्या प्रिय व्यक्तींचा साथ कधीच सोडत नाहीत आणि प्रत्येक कामात आपलं 100% देण्याचा प्रयत्न करतात. यांच्यासाठी 3, 6, 8, 9 आणि 12 हे अंक विशेषतः शुभ मानले जातात, जे त्यांच्या जीवनात यश आणि स्थिरता आणतात. जांभळा, निळा, गडद हिरवा आणि सोनेरी रंग त्यांच्या भाग्याला अधिक बळकटी देतात. गुरुवार आणि शनिवार हे दिवस त्यांच्यासाठी अतिशय शुभ असतात आणि पुखराज व नील हे रत्न आत्मविश्वास वाढवतात आणि जीवनात स्थिरता आणतात. कांस्य आणि लोखंड यांसारख्या धातू अनुकूल मानल्या जातात, जे त्यांना ऊर्जा आणि संतुलन प्रदान करतात, तर उत्तर आणि पूर्व दिशा यश देणारी ठरते. या लोकांनी आपला अतिहट्टी आणि कठोर स्वभाव नियंत्रणात ठेवायला हवा, कारण ते त्यांच्या नात्यांवर आणि निर्णयांवर परिणाम करू शकतो. जर हे लोक आपली ऊर्जा योग्य दिशेने वापरतात, शुभ गोष्टी स्वीकारतात आणि संयमाने आपल्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करतात, तर ते जीवनात निश्चितच यश, समृद्धी आणि आंतरिक शांतता प्राप्त करू शकतात. मित्रांनो, ही होती 12 महिन्यांनुसार जातकांच्या स्वभावाची आणि शुभशुभ बाबींची सविस्तर माहिती. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि अशाच रोचक माहितींसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. जय माता लक्ष्मी, जय हरी विष्णू. धन्यवाद.